सलोनी आले वाटतं की. बस. आज दिवसभर दिवसभर कुठं गेलं झालं.
आत्ता लाईव्ह का गेली?
नमस्कार सर्वांना, कसे आहात? झाले का जेवण? स्वागत आहे लाईव्हवरती खूप खूप.
इथं माणूस.
गोळ्या घे, गोळ्या घे की कमी येते. स्वागत आहे लाईव्हवरती खूप खूप. कसे आहात सगळे?
पप्पा आलत?
नाही.
का उठून गेले?
नाही. स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या सर्वांचे. झाले काय जेवण? कसे आहात सगळे? स्वागत आहे लाईव्हवरती. झाले का जेवण? लाईव्हवरती जुळणारे बोलत राहा. कसे आहात? जेवण झालंय का?
उठल्यात काय?
कोण?
पप्पा.
कुठे?
दारात. उठला असतील.
बाहेर नाही. जागीच आहेत पप्पा, झोपल्यात कुठं? लाईव्हवरती जुळणारे स्वागत आहे. झाले का जेवण? कसे आहात? लाईक करत चला. शरण, धन्यवाद. जेवलास काय? जेवण झालं? जेवलास काय शरण? हे बघ शन्या कशी बसली, दिसली काय? जेवला शरण बाळ? स्वागत आहे शरण. हा बर. इतर लाईव्ह जुळणाऱ्यांचं स्वागत. आई काय करते? आई जेवली का नाही? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती जुळणाऱ्यांचं. झालं काय जेवण सांगा. पटापट लाईव्हला जुडा आमच्या, लाईक करा. नवीन जुळणारे सबस्क्राईब करा. नाही, आई जेवली नाही. बर बर बर. सुनील, जेवण झालं का? नाही अजून, आता जेवणार. स्वागत आहे. जय गजानन ताई, लाईक केले आहे, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे बरं का. विठ्ठल वाघमारे, नवीन जुळणारे सुनील, स्वागत आहे तुमचे. सुनील दादा कुठून आहात? लाईक करा. नवीन पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करून घ्या.
मी रिटर्न सब करेल. माझ्या 2-3 व्हिडिओला टाका तुम्ही कमेंट. गोविंद पाटील पहिल्यांदा जुळलात, खूप खूप स्वागत आहे दादा. कुठून आहात? झाले का जेवण? नवीन जुळणारे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. मी रिटर्न करेल. माझ्या 2-3 व्हिडिओला कमेंट टाका. जेवण झाले का? नाही अजून, आता जेवणार बरं का. तुमचे झाले दादा? कुठून आहात तुम्ही? पहिल्यांदा जुळलात, खूप खूप स्वागत आहे सुनील दादा, गोविंद दादा दोघांचं पण. कसं बोलतो मग? मग अजून काय काय म्हणतात? झाले का जेवण? आमचे तर नाही, तुमचे सांगा. पहिल्यांदा जुळले असेल तर सबस्क्राईब नक्की करा हा, मी रिटर्न करेल. आत्ता लाईक ज्यांनी केलं त्यांना धन्यवाद. 3 नंबर लाईक. इतरही नवीन जुळणारे लाईक करत चला, लाईक करून सबस्क्राईब करा. ठकूबाई 3 नंबर, धन्यवाद ठकूबाई. पहिल्यांदा जुळला ताई, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार पूजाताई. नमस्कार ठकूबाई. छान आहे आयडीचं नाव हा. आणलं आणलं. हाय ताई, हाय. वन लाईफ, स्वागत आहे ताई. झाले का जेवण? लाईक करत चला नवीन जुळणारे. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी साईराजे दादा पाटील. नवीन जुळणारे लाईक करा, लाईक करून सबस्क्राईब करून घ्या. सुनील दादा, गोविंद दादा आहेत का? लाईक डन, thank you ताई. झाले का जेवण तुमचे? ठक्कूबाई ताई, तुम्ही पहिल्यांदा जे जुडलात लाईव्हला, सब करा, मी पण तुम्हाला रिटर्न करेल. पूजा ताई नमस्कार. नमस्कार साई राजे दादा पाटील. साई राजे दादा, जेवण झाले का? आमचे नाही झाले. तुम्ही जेवणार तर जेवा की. विकास देशमुख अहमदनगर, यूट्यूब हमारा मिशन 15 करोड महिला का आरोग्य. <laughs> स्वागत आहे दादा खूप खूप. दीदी नमस्कार, जेवले काय? नाही अजून, आता जेवणार. जेवण झाले का बाई? नाही हो ताई, ताई नाही हो दादा, अजून आता जेवणार. नवीन जुळणारे पटापट लाईक करत चला. चेतन हाय हॅलो, स्वागत आहे. लाईक करत चला नवीन जुळणारे, लाईक सबस्क्राईब करा. तुम्ही जेवा की आई.
का बाबा?
कोणाच्या?
बाबा, आम्हाला कुणी सांगाय नाही कुत्र्यासारखांनी. अरे सांगाय नाही आम्हाला म्हणतोय ना बा.
हम सपने बेचते और उसे पूरा करने के लिए मदद.
आम्हाला कोणी सांगाय नाही.
धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. जे कोणी आहेत लाईव्हला ते पटापट जुडत राहा. काय शरण साळवी सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. इतरांनी करा. जेव्हा माझं काही संपत नाही.
आता तर सारखं तेच पोरीकडे बघते, जेवून त्याला जरा घेऊन का झोपतेस का काय?
करते बाई, आता हे झालं नाही असं पूर्ण म्हणून बसली खाऊन ते जरासं. ताप नाही तर ताप आली तर गोळी द्यावं. टकुबाई आणि सखोबाईला भेटायला. बर बर, नक्की येऊ. नमस्कार नमस्कार. लाईक करत चला. सखूबाई कुठे गेल्या माहिती नाही. हाय हॅलो.
आता जेवणाकडे बी माझं लक्ष नाही, ते खाऊन खाऊन.
आम्ही बुलढाणा शेतकरी. बर बर.
होय, खाऊन एखादाची मिळाली होती.
स्वागत आहे विकासांना. Like done, thank you. इतरांनी करा लाईक सबस्क्राईब.
तो पोरगी सातारा डाळ तेवढी सुकी कशाला केली असेल बाई?
अमोल हाय हॅलो.
ही आमटी उद्या सकाळ काय सांबार करायची?
अमोल दादा स्वागत. हाय हॅलो. कुठून आहात? झाले काय जेवण? आलो का गावाकडे? नाही रे बाबा, लगेच कुठे झोपतो जातो.
तिथं मम्मीशी बाहेर झोप नसतो, झोप तिथं चौका.
नाही आलो अजून. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कौशी हौशी कौशी तुम्हाला शॉर्ट.
हो बाई. त्याला काय सांगू?
धन्यवाद धन्यवाद बरं का. कवा येणार बघू सुट्ट्याला.
काय सांगू सांग.
शनियाचे जेवण झाले का? हां झाले, शनियाचे जेवण झाले बरं का शरण. हो अमोल दादा, मी पण रिटर्न करेल. हा सबस्क्राईब.